नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. लग्नसराईमध्ये कोणते दागिने घालावे असा प्रश्न प्रत्येक स्त्रीला पडलेला असतो. अशा वेळी तुम्ही पारंपरिक दागिन्यांची निवड करू शकता. पारंपरिक दागिन्यांमधील कोल्हापुरी साज आज आपण पाहणार आहोत. यातही बरेच पॅटर्न्स अवेलेबल आहेत. या दागिन्यामध्ये 21 लवते डूल असतात, त्यापैकी 10 भगवान विष्णूंचे असतात असे म्हणतात. डुलांचे अष्टमंडले असते. एक डूल माणकाचा, एक पाचूचा, एक डूल डोरला म्हणजेच तावीज असतो. कोल्हापुरी साजचेही भरपूर प्रकार आहेत. चंद्र कोल्हापुरी साज, सूर्य कोल्हापुरी साज, शंख, कमळ, मासे, वाघनखे असे वेगवेगळे प्रकार आहेत. इथे तुम्ही भरपूर साऱ्या नवीन डिझाईन्स आणि नवीन पॅटर्न्सचे कोल्हापुरी साज पाहू शकता. कोल्हापुरी साजमध्ये लाल आणि गुलाबी कलरला खूप महत्त्व आहे. डबल लेअर, ट्रिपल लेअर कोल्हापुरी साजचे पॅटर्न्सही तुम्ही इथे पाहू शकता. जर तुम्ही पारंपरिक लुक करणार असाल, नऊवारी नेसणार असाल तर कोल्हापुरी साज अगदी उठून दिसतो आणि त्यामुळे तुमचा लुकही अगदी आकर्षक दिसतो. अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो. तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणारे व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.